नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज आपण जाणून घेऊया ऊस पिकातील सिंचन व्यवस्थापन. अधिक उत्पादन आणि गोडवा मिळवण्यासाठी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने पाण्याचा पुरवठा कसा करावा. ऊस हे जास्त काळ घेणारे व जास्त पाणी लागणारे पीक आहे. साधारणपणे त्याच्या संपूर्ण जीवनचक्रात सोळाशे ते पंचवीसशे मिलीमीटर पाण्याची गरज असते. योग्य सिंचनामुळे चांगले फुटवे, जाड कांड्या आणि जास्त गोडवा मिळतो. पण महत्त्वाच्या टप्प्यांवर पाणी कमी झाल्यास उत्पादन घटते व गोडवा कमी होतो. या टप्प्यांवर सिंचन कधीही चुकवू नये. ते असे: उगवणीचा टप्पा. यात लागवडीनंतर तीस दिवसांपर्यंत कोंब फुटण्यासाठी पाणी आवश्यक. फुटव्यांचा टप्पा. यात तीस ते एकशे वीस दिवस जास्तीत जास्त कांड्या फुटण्यासाठी सिंचन गरजेचे असते. भरघोस वाढ टप्पा. यात एकशे वीस ते दोनशे सत्तर दिवस ऊस लांब वाढण्यासाठी सर्वाधिक पाणी लागते. परिपक्वता टप्पा. या दोनशे सत्तर दिवस ते तोडणीपर्यंत नियंत्रित सिंचनामुळे गोडवा वाढतो. ऊसामध्ये सिंचनाच्या विविध पद्धती आहेत. पाट पद्धती सर्वसाधारणपण पाण्याचा अपव्यय जास्त. ओढा पद्धती पाणी कार्यक्षमतेने वापरता येते आणि रुंद ओळीतील लागवडीस योग्य राहते. ठिबक सिंचन सर्वाधिक कार्यक्षम, चाळीस ते पन्नास टक्के पाणी वाचते व वीस ते पंचवीस टक्के उत्पादन वाढते. ठिबकद्वारे खत देण्यालाही फर्टिगेशन वापरता येते. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सिंचन करा, बाष्पीभवन कमी होते. शेत समतल ठेवा, जेणेकरून पाणी समान पसरते. मातीवर आच्छादन म्हणजेच मल्च करा, ओलावा टिकतो. ठिबकासोबत फर्टिगेशन वापरा. या पद्धतींचा अवलंब केल्यास शाश्वत व फायदेशीर ऊस शेती शक्य होते. तर शेतकरी मित्रांनो, योग्य वेळी योग्य पद्धतीने केलेलं सिंचन हेच निरोगी ऊसाचं रहस्य आहे. आपल्या पुढच्या भागात आपण खत व पोषण व्यवस्थापन जाणून घेऊ. नियमित ऊस शेतीची माहिती जाणून घेण्यासाठी planet I farm A I चॅनलला फॉलो करा.